Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अंबड परिसरातील दातीरमळा भागात असलेल्या एका कंपनीत सुमारे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून विशेष म्हणजे यापूर्वी देखील याच कंपनीत 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याची घटना घडली होती. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार वैभव कापडणे यांच्या मालकीची पॉवर कॅप इंडस्ट्रीज कंपनी आहे. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या समोर असलेल्या इलेक्ट्रिक बोर्डमध्ये वायर लावून ग्राइंडरच्या साहाय्याने पत्रा कापून चोरट्यांनी कंपनीच्या आतमध्ये प्रवेश करत स्क्रॅप व कॉपर असे एकूण सुमारे 5 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याची माहिती कंपनी मालक वैभव कापडणे यांचे वडील भास्कर कापडणे यांनी दिले आहे. सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास कंपनीचे कामगार कामावर आल्यानंतर सदरचा प्रकार लक्षात आल्यानंतर कामगारांनी त्वरित कंपनीचे मालक यांना फोनवरून संपर्क साधला. घटनेची माहिती मिळताच चुंचाळे पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची माहिती घेतली. याबाबत अज्ञात चोरट्यांविरोधात एमआयडीसी चुंचाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या चोरीचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.
आपलं नाव काय?
आमचं नाव, माझं मुलाचं नाव आहे, ओनर आहे वैभव भास्कर कापडणे. मी त्याचे वडील आहे.
बरं, तुमचं नाव काय?
माझं भास्कर काशीनाथ कापडणे.
बरं, काय घटना घडली?
की आता रात्री कधी चोरी झाली कळालं नाही. आम्ही माणसं आले कामावर, त्यांनी आम्हाला सांगितलं की हो, पत्रा काटा आहे, चोरी हो गई. तर शटर उघडलं नव्हतं त्यांनी. परत मध्ये आले, उघडलं, बघितलं, सगळे इथं अस्ताव्यस्त कॉपरचे वायर बंडल, तिकडं पत्रा कापून सगळं स्क्रॅप कॉपर नेलं. इथल्या ज्या सेम असे मोठे बॉबिन असतात त्याच्यात कॉपर भरलेलं होतं, तर तेही नेलं सगळं. परत वरती होतं तिथलंही नेलं. स्क्रॅप गोणी होती 40-50 किलोची, ती नेली. परत तिकडं कोपऱ्यात कॉपर लपवलेलं होतं आम्ही, म्हणजे कामाचंच कॉपर होतं भरून ठेवलेलं, पण ते बॉबिन उचलून नेल्या, बाहेर नेल्या, तोडून कॉपर काढून पळाले.
बरं, अशी माहिती मिळते की तुमच्या कंपनीमध्ये याच्या आधी पण चोरी झालेली आहे.
हो, 2 महिन्यापूर्वी, म्हणजे आता 29 तारीख येईल ना, या 29 तारखेला 2 महिने पूर्ण होतील. तरी पोलीस लोकांनी काहीच नाही. आम्ही वारंवार त्यांना कॉन्टॅक्ट केले, फोन केले, पोलीस स्टेशनला जाऊन आलो. ते शेवाळे सर म्हणून त्यांच्याकडे पहिली केस त्यांच्याकडे दिलेली. ते म्हणतात आम्ही तपास करतो आहे, आमचे माणसं फिरताय. पण हे जर असा आव्याढव्य कारभार आहे यांचा असा चालेल भोंगळ कारभार, तर आम्हाला फाशी घेतल्याशिवाय मेल्याशिवाय काही चालू नाही.
बरं, तुमचं किती लाखाचं नुकसान, किती माल गेला आहे मुद्देमाल?
मागच्या वेळेस 5,80,000चं गेलं, आता जवळजवळ 4-5 लाखाचं गेलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.